Hey guys, welcome back to another video. आज आपण निघालो आहोत आणखीन एका इव्हेंटवरती. एक छोटासा इव्हेंट आहे kolpa या गावामध्ये. ग्रामीणचा राजा या गणेश मंडळाचा इव्हेंट आहे. साधारणतः 4 दिवसाचा तो इव्हेंट आहे आणि तुम्ही पाहू शकता की पाऊस हा फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. वरुण राजा हा खूप बरसत आहे. साधारणतः 4-8 दिवस झालं, 15 दिवस झालं कसल्याही प्रकारचा पाऊस नव्हता, पण गणपती बाप्पांचं आगमन झालं आणि पाऊस हा सुरू झाला. आणि ह्या सगळ्या स्ट्रगलमध्ये साऊंड लाईनच्या पावसामुळे जो व्यत्यय येतो तोही खूप भयानक असतो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं <laughs> त्याचबरोबर आत्ता सर्वजण थोडंसं डिस्कशन वगैरे, गाडी आलेली आहे आणि इथे बाबा आहेत, परत आपला गोट्या आहे, अतुल भाऊ आहेत आणि इकडे आम्हाला सुखरूप नेणारे आमचे गौसभाई हेही या ठिकाणी आहेत. ते पाहू शकता गाडी लागलेली आहे आणि आता थोड्या वेळामध्ये मटेरियल हे लोड होणार आहे. हा गोट्या इथे थांबलेला आहे. वय जरी जास्त झालेलं असलं तरी हे आमचे बाबाजी हे खूप उत्स्फूर्तपणे सगळ्यांना चीरअप करत काम करून घेत असतात. आणि हे पाहू शकता महाराजांचा फोटो इथे आहे आपला. आणि आज वार गुरुवार आहे. थोड्याच वेळामध्ये गाडी लोड होऊन आपण ग्रामीणचा राजा या गणेश मंडळाकडे निघणार आहोत. कामाची थोडीशी लगबग सुरूच आहे सर्वांचीच. आणि बाहेर तुम्ही पाहू शकता पाऊस सुरू आहे. आणि अशा पद्धतीने सेटअप हे लोड होत आहे, तुम्ही पाहू शकता.
अरे गोट्या, गोट्या ये बोलते मामा तिकडे पलीकडे तात्या काका,
आता ती मामा आहे का?
मामा काका तात्या.
ह्या सिच्युएशनला एवढं मात्र सांगणं मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ज्या आवडत्या क्षेत्रामध्ये आपण जर काम करत असू तर ते काम हे कधीच काम वाटत नाही. तुम्ही पाहू शकता सर्वजणच अगदी आनंदाने आणि उत्साहाने सेटअप हे लोड करत आहे.
उचल पलीकडे उचल.
त्यात बाबाचा थोडासा रोष हा वेगळाच असतो. सर्वांकडनं काम कसं करून घ्यायचं हे बाबाला बिलकुल माहिती असतं.
ए ओ नेते कडून घ्या तुम्ही. बाबो हा बस बस, हात बीत जाईल तिकडे पलीकडे.
काढत असेल तर गरज असेल तर काढा.
आणखी या बोरी काय ठेवायचं का? नाही नाही, राहू दे. बोरी बोरी राहू दे.
आमच्या पाणी
कोणची दिली सांग.
हे द्यायचे का?
कोणची दिली सांग पट. चल मग ते.
तर ही अशा पद्धतीने आपली गाडी लोड झालेली आहे. सर्वांनी मिळून गाडी लोड केलेली आहे आणि आता वेळ आलेली आहे ज्या ठिकाणी आजचा इव्हेंट आहे त्या ठिकाणी निघण्याची. तर आमच्या अतुल भाऊचं एक सुंदर असं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की मळणी यंत्र त्यांच्या हातामध्ये आलेलं आहे आणि त्या मळणी यंत्राचा उपयोग करून ते त्यांचं काम करत आहेत. वरती पाहू शकता चॉकलेट बॉय आमचा गोट्या या ठिकाणी ताडपत्री ओढून घेतोय आणि बाजूला थांबलेले आहेत आमचे भैया साहेब. परत आमचा हा सिद्धू, लाडका सिद्धू, ज्यांचं देशावरती फार प्रेम आहे. देशाची जी उलाढाल आहे ती फक्त सिद्धूच्याच हातात आहे असं आम्हाला वाटतं.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस. <laughs>
आणि पलीकडल्या साईडला जे आहेत ते आमचे गौसभाई. गौसभाईची स्वतःची गाडी असूनही NS फॅमिलीचा तो एक पार्ट आहे आणि ते कामाला न लाजता आमच्या सगळ्यांसोबत तेही आम्हाला काम करू लागतात. तर हे आहेत आमचे गौसभाई. तुम्ही थोडंसं झूम करून पहा, हे गौसभाई. गौसभाई हात करा ना थोडा. हे आहेत गौसभाई. तर भेटूयात आता, आपण निघतोय, निघाल्यानंतर परत एक. तो गाईज आता आपण निघालो आहोत आजच्या शोसाठी. तुम्ही पाहू शकता पोरं पाठीमागनं गाडीवरनं येत आहेत आणि हे इथे आहे गाडी. तर आपण गौसभाईसोबत जाणार आहोत. गौसभाई चलो. तो गाईज आता आपण निघतो आहोत आणि हे इथे आहेत भैया आणि हा अतुल बाबा आणि गोट्या हे निघत आहेत. आणि आत्ता आपण निघालो. हे we go. Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाऊस हा संततधार चालू आहे. काल साधारणतः 4-4:30 वाजल्यापासून हा पाऊस वरून राजा बरसतो आहे आणि एकंदरीत कामं सगळ्यांचीच बंद होती. साऊंड लाईनवरती थोडंसं म्हणजे संकट आलेलं आहे रोड शोमुळे म्हणा किंवा काय. आता सीझनला सुरुवात झालेली आहे, गणपतीमुळे सर्वांचीच कामं सुरू झालेली आहेत आणि एक संकट संपलं नाही तोपर्यंत दुसरं संकट चालू झालेलं आहे. नैसर्गिक आपत्तीचा फार मोठा फटका हा साऊंड लाईनला किंवा मग इव्हेंट इंडस्ट्रीला हा बसत असतो. याची दखल हा कुणी घेत नाही मुळात.
लोकांना फक्त कमावलेला पैसा दिसतो, पण याच्या पाठीमागचं जे स्ट्रगल आहे साऊंड लाईनचं ते फार क्वचित लोकांनाच आजपर्यंत कळू शकलंय. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपला गोट्या आणि बाबा, हा आपला गोट्या आणि बाबा इथे येतो आणि आपली धन्नो चालवत आहेत गौसभाई. गौसभाई, काय वाटतंय तुम्हाला
कशा बाबतीत?
कशा बाबतीत? चांगला प्रश्न आहे. <laughs>
गजब बेइज्जती है।
पाऊस पडतो आहे आणि आपण साईडवरती निघालो आहे, एक शो आहे. आता हे मोसम बघून तुम्हाला काय सुचतंय?
काम करू द्या याचं फक्त ही होतं मला, म्हणजे तेवढं काही आपल्याला हे नाही.
बोलो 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 जो
नाही, आपला बात करणे आता.
अर्थ कोणा पहिले हो.
पण माईक धरून काही थांबलो मग.
हे अशा पद्धतीने आता आपण निघालो आहोत. पाणी किती साचले पहा पेट्रोल पंपाच्या जवळ. आणि आपले दोन कार्यकर्ते बाबा आणि गोट्या टू व्हीलरवरती पुढे निघत आहेत. एक सक्सेसफुल इव्हेंट होण्यापाठीमागे सगळ्यांचाच वाटा असतो. साऊंड ओनर, त्यानंतर आपले सर्व काही जो स्टाफ असेल, प्रत्येक एकाचं कॉन्ट्रीब्युशन हे फार महत्त्वाचं असतं. प्रत्येकानं आपापलं कॉन्ट्रीब्युशन आपला आपला 100% दिल्यानंतरच तो एक इव्हेंट हा सक्सेस होत असतो. आणि NS फॅमिलीचा जो पूर्ण एक क्रीव आहे तो इतक्या जिद्दोजहदने एक इव्हेंट सक्सेस करण्यापाठीमागे त्यांची घोडदौड असते की काय, म्हणजे मला अभिमान आहे की माझी टीम हे असे सगळे परफेक्ट लोक आहेत. कुणालाही म्हणजे कुणालाही काम सांगण्याची गरज नाही. लोक आपापल्या पातळीवरती सर्वजण काम करत असतात. आणि आपण आता निघालो आहोत. संततधार पाऊस हा सुरूच आहे. कस्टमरशी आत्ताच मगाशी बोलणं झालं होतं आणि त्यांनी वॉटरप्रूफ मंडप त्या ठिकाणी उभारला आहे. त्याच्यामुळं मटेरियलला दगाफटका होण्याचा तर काही विषय नाहीच आहे. तरीही सेफ्टी प्रिकॉशन म्हणून ताडपत्री वगैरे सर्व गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. 4 दिवसाचा इव्हेंट आहे तो. प्रत्येक दिवशी वेगवेगळे कलाकार त्या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत. सुंदर असं नियोजन आहे. लातूरपासून साधारणतः 2-2.5 किलोमीटर अंतरावरती ते गाव आहे. kolpa हे त्या गावाचं नाव आहे आणि त्या गावातला जो मानाचा गणपती आहे ग्रामीण राजा असं त्या गणेश मंडळाचं नाव आहे. त्यांनी हे आयोजन केलेलं आहे आणि त्याच साईडवरती आपण आता निघतो आहोत. जा मग. हां, हो हो.
येतो मी, फोन लावतो.
ते कवी म्हणा किंवा मग गीतकार म्हणा, त्यांचं लेखन, पाऊस आणि हे थंडाचं वारं एक खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. एखाद्या कवीचा काय माइंडसेट असू शकतो, किती सुंदर असं त्यांचं डोक्यामधलं ते विश्व असू शकतं, त्यांच्या त्या लेखणीमधनं, त्यांच्या त्या शब्दामधनं आपल्यापर्यंत गाण्याच्या स्वरूपात ते ऐकायला मिळत असतं. खूप मोठमोठी लोक ह्या जगामध्ये आहेत आणि होऊनही गेलेली आहेत आणि तितका मोठा असा इतिहास त्या लोकांनी घडवलेला आहे. इव्हेंट इंडस्ट्रीमध्ये मला असं खूप म्हणजे मनातून वाटतं की माझं भाग्य आहे की ह्या इव्हेंट इंडस्ट्रीमध्ये मी एक मला पर्सनली असं वाटतं की <clears throat> मी खूप नशीबवान आहे की ह्या इंडस्ट्रीमध्ये मला काम करायला मिळतं आहे. तुम्ही समोर पाहू शकता हायवे हा किती सुंदर दिसतो आहे. आजूबाजूला पावसामुळे घनदाट अशा गार चादरीचं स्वरूप या सर्व वृक्षांना, झाडांना आलेलं आहे आणि पावसाळ्यातली ही खूप छान फिलिंग आहे. गडकरी साहेबांमुळे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सर्वत्र हायवेचं जाळं पसरलं. खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येक गावोगावी रस्ते झाले, शहरामध्ये मोठमोठे हायवे झाले, पण अगोदरच्या काळामध्ये साधारणतः 7 ते 8 वर्षाच्या अगोदर हा जो तुम्ही हायवे पाहत आहात, ह्या हायवेच्या बाजूला सुंदर अशी झाडी होती आणि त्या झाडीमधनं जाण्याचा पावसामध्ये तो एक अनुभव फार एक वेगळाच होता, न्यारा होता. आज ज्या ठिकाणी आपण जातो आहोत त्या ठिकाणी शाहीर आविष्कार देशिंगे नावाचे एक खूप प्रख्यात असे शाहीर आहेत. त्यांचा आज पोवाडाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे.
त्या ठिकाणी आपण DI pro ऑडिओचे 2 सब आणि 4 लायनर याचा वापर करतो आहोत. स्टेजवरती LDचे 4 मॉनिटर्स आणि 2 साईड फिलचा आपण त्या ठिकाणी वापर करतो आहोत. बाकी एक 5 मिनिटाच्या अंतरावरती ते गाव आहे आता आणि आपण पोहोचूया तिथे लागलीच. तुम्ही पाहू शकता kolpa या गाव या ठिकाणी आलेलं आहे आणि कॉलेजचे मुलं मुली या ठिकाणी बसची वाट पाहत आहेत, बस स्टॉपवरती थांबलेले आहेत आणि आत्ता आपण kolpa या गावी पदार्पण करतो आहोत. मेन गेटचं I think आणखीन काम राहिलेलं आहे, कमानीचं काम राहिलेलं आहे आणि समोर जे मंदिर दिसतं आहे त्या मंदिराच्या बाजूलाच पेंडॉल आहे आणि त्याच ठिकाणी आजचा जो इव्हेंट आहे, कॉन्सर्ट आहे, तो त्या ठिकाणी होणार आहे. गावाकडचं तसं पाहायला गेलं तर जीवन फार वेगळं असतं. साधारणतः 4, 4:30, 5 वाजली संध्याकाळची की घरातल्या गृहिणी ह्या भांडे वगैरे घासत असतात. चहा गावाकडे जे वडीलधारी माणसं असतात त्यांचा चहा हा असतोच त्या ठिकाणी. भारी फिलिंग असते. I think आणखीन यांचं मंडपाचं काम या ठिकाणी झालेलं नाही आहे. स्टेजचं काम बहुतेक चालू आहे यांचं आणि काही स्त्रिया या ठिकाणी कामावरनं आलेल्या दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या समोरच्याच प्रांगणामध्ये या ठिकाणी आजचा जो इव्हेंट आहे होणार आहे, तुम्ही पाहू शकता. I think आणखीन यांचं स्टेजचं काम राहिलेलं आहे आणि ह्या मंडपाचे जे मालक आहेत दत्ताभाऊ या ठिकाणी आहेत. नमस्कार दत्ताभाऊ. वर्क इन प्रोग्रेसच्या प्रोसेसमध्ये यांचं काम चालू आहे. भेटूया थोड्याच वेळाने. आणि समोरून जे येत आहेत ते आमचे मित्र विशालजी कातळे.
कोळप्यामध्ये यायचं म्हणलं की शेटला फोन हा करावाच लागतो.
आम्हाला घेतलं.
हा एक रॉयल व्यक्तिमत्व म्हणता येईल विशालजी कातळे.
धन्यवाद.
बराच वेळ झाला आपण थांबलेलो आहेत आणि मंडपाचं काम हे वर्क इन प्रोग्रेस मोडवरती आहे आणि आत्ताच बहुतेक अध्यक्ष आलेत असं मला वाटतंय. आपण थोडंसं तिकडे जाऊयात. आपले लाडके मित्र ह्या वर्षीचे अध्यक्ष प्रशांतजी आलेले आहेत. विशाल, आपण तिकडे जाऊयात, अध्यक्षांना आपण भेटूयात. या ना, थोडंसं जाऊयात आपण. पावसामुळे थोडंसं दगदग झाली आहे मंडपवाल्यांची पण. युद्ध पातळीवरती काम चालू आहे. तुम्हाला थोडंसं दाखवते. अहोरात्र प्रयत्न करत असतात, कष्ट करत असतात आणि यांचंही काम चालू आहे. दत्ताभाऊ स्वतः ह्या मंडपाचे मालक स्वतः थांबून या ठिकाणी काम पाहत आहेत आणि काम करून घेत आहेत. आणि हे अध्यक्ष आहेत या वर्षीचे आपले मित्र प्रशांतजी. नमस्कार भैया.
नमस्कार.
उपाध्यक्ष वगैरे सर्वजण आहेत आणि बाप्पांची मूर्ती आणि खूप छान असं या ठिकाणी सगळं नियोजन आहे यांचं, पाहू शकता. मला फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं की बाप्पांच्या डोळ्यामध्ये पाहून हुबेहूब गणपती बाप्पा या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देत आहेत असं एक भास मला या ठिकाणी झाला आल्या आल्या. तुम्ही पाहू शकता किती सुरेख आणि सुबक अशी ही मूर्ती बाप्पांची या ठिकाणी ह्या kolpa ग्रामस्थांनी प्रस्थापित केलेली आहे. सामाजिक सलोखा राखण्याचं काम ही या ठिकाणी हे करत असतात. आपल्या गोडाऊनला आल्यानंतर प्रशांत भैयांनी सगळ्या गोष्टींचं विश्लेषणही केलं होतं की कुठले कुठले उपक्रम दरवर्षी ते घेत असतात. प्रशांत भैया इथं आलेले आहेत. खूप सुंदर अशी सुबक मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि 2 दिवसाखाली प्रशांत भैया आपल्या गोडाऊनला आल्यानंतर मला म्हणत होते की आपण खूप चांगले उपक्रम दरवर्षी ठेवतो, पण मला काही येणं होत नाही. विशाल भैया असतील, प्रशांत भैया असतील, दरवर्षी मला फोन करत असतात, भैया थोडासा वेळ काढा म्हणून. पण एक छोटासा व्यावसायिक म्हणून आमचं सीझन चालू असतं, त्यामुळे थोडासा वेळ मला देणं होत नाही. पण यावर्षी अट्टहास असा होता की साऊंड सिस्टीम ही आपलीच लावावी आणि तुम्हीही या ठिकाणी प्रेझेंट राहावं असं भैयांचं म्हणणं होतं. भैयांकडनं थोडं जाणून घेऊयात की सामाजिक सलोखा म्हणजे काय आणि कशा पद्धतीचा हे कार्यक्रम, हा एक 4 दिवसाचा इव्हेंट भैयांनी ठेवलेला आहे. भैयांकडनं जाणून घेऊयात आपण. प्रशांत भैया, आपण काय काय म्हणजे उपक्रम आणि कसे कार्यक्रम ठेवलेले आहेत, मला थोडंसं.
नेहमीप्रमाणे आपण त्यावेळेस पण sanskrutik karyakram भरपूर ठेवले आहेत. त्यात पोवाड्याचा कार्यक्रम ठेवला आहे, परत भारूड आहे आणि परत चंदनजी कांबळे यांचा पण कार्यक्रम आहे आणि गावातील लेकरांचा, लहान लेकरांचा सहभाग व्हावा म्हणून बालनृत्य पण ठेवलं आहे.
क्या बात आहे. अच्छा, म्हणजे डीजेच्या तालावरती ड्रिंक करून अश्लील गाणे लावून, आता स्वतः आम्ही साऊंड व्यावसायिक आहे, पण कुठेतरी आपली संस्कृती जपावी आणि टिकावी यामुळे तुम्ही हा जो प्रयत्न केलेला आहे प्रशांत भैया, खूप कौतुकास्पद आहे. बरोबर आहे ना विशालजी? काय म्हणता तुम्ही? हां,
सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा जपणारे हे एकमेव मंडळ आहे. यात कुठलाही डीजे वगैरे लावला जात नाही.
अच्छा अच्छा.
आगमन सोहळा किंवा विसर्जन सोहळा ह्यात फक्त आपण नाही नाही म्हणजे फक्त आपण कार्यक्रमासाठी डीजे लावला जातो आपल्याकडे.
असं म्हणू नका डीजे लावला जात नाही म्हणून. <laughs> डीजेमध्ये पण बरेच प्रकार. अच्छा अच्छा अच्छा
असं विसर्जन किंवा आगमन सोहळ्याला फक्त हलकी असे पारंपरिक वाद्य असतात.
अच्छा, पारंपरिक वाद्य असतात. अच्छा अच्छा, ओके. खूप छान वाटलं. आज गणपती उत्सवामध्ये मला वाटतं की पहिल्यांदाच विशालजी मी आपल्या गावी आलो आहे. नाहीतर विशालजींचा अट्टहास असा असतो की शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज, माफ करा, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी जयंती असते त्या जयंतीला विशाल भैयांचा अट्टहास असतो की साऊंड सिस्टीम तुम्हाला किती जरी काम असलं तुमच्यासाठी आम्ही तारीख बदलू, पण तुम्हीच पाहिजे.
शिवजयंती वगैरे.
येस, तर हे सगळ्यांचं प्रेम आहे. आणि आपण ह्या 2, 3, 4 दिवसामध्ये ह्या सिरीजमध्ये पाहणारच आहोत हे सर्व कार्यक्रम, ह्यांचे जे इव्हेंट आहेत, सांस्कृतिक इव्हेंट आहेत, सर्वजण एन्जॉय करणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. सो स्टे ट्यून, भेटूयात. Welcome back guys. आणि ऑलरेडी आता सेटअप हे इन्स्टॉल करून झालेलं आहे. पाऊस खूप चालू आहे, खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे ऑडियन्स ही या ठिकाणी आलेली नाही आहे. आणि साऊंड चेक झाला आहे. हे अशा पद्धतीने इकडे सेटअप आपण इन्स्टॉल केलेला आहे. लेफ्ट राईटला एक सब आणि 2 लाईन अरेज आणि परत मग राईट साईडला एक सब आणि 2 लाईन अरेज असा त्याचा वापर केलेला आहे. स्टेजवरती आपण मेन लिडिंग सिंगर जे आहेत त्यांच्यासाठी LD 12 टाकलेले आहेत आणि साईड फील म्हणून LD 15 टाकलेले आहेत. आणखीन गायक मंडळी आणि बाकी वाद्यवृंद आलेला नाही आहे. साऊंड चेक पूर्ण आपला झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ऑडियन्ससाठी चेअर्स वगैरे टाकलेले आहेत. बच्चा पार्टी सर्व आहे या ठिकाणी आणि पोरंही खूप एन्जॉय करतायत. गावातला सगळा विषय असल्यामुळे थोडंसं उत्सुकता आहे पोरांना. आणि तुम्ही पाहू शकता हा पाऊस खूप चालू आहे, त्यामुळे गावातील येणारी जाणारी जी लोकं आहेत, लोकांना घराच्या बाहेर पडता येत नाही आहे त्याच्यामुळे. आणि हा बघा पाऊस या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. पावसामध्ये सुद्धा काम करत असताना फार मजा येते, पण पाऊस असल्यामुळे थोडंसं लोकांना बाहेर पडता येत नाही आहे. हा असा स्ट्रक्चर आहे पूर्ण मंडपात फायनल काम झालेलं आहे आणि सगळं सेटअप हा रेडी झालेला आहे. फक्त आता लोकांची आतुरता आहे, ज्यावेळेस ऑडियन्स लोक येतील त्यावेळेस हा इव्हेंट पूर्ण चालू होईल. तर भेटूयात आपण डायरेक्टली साऊंड चेक झाल्यानंतर. मग सो फायनली आजचा शो हा संपला आहे आणि आजचं पॅकअप हे चालू झालेलं आहे. इकडे बाबा, गोट्या, सिद्धू, इकडे भैया थांबलेले आहेत आणि सर्व लोकही या ठिकाणून गेलेले आहेत. सुंदर असा कार्यक्रम झाला. शाहिरांनीही खूप छान पद्धतीचा पोवाडा आज सादर केला. सो भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night, take care, bye bye. Atul, Baba sir कुछ बोलो ना. कसं गोळा करायचं बाबा, कसं गोळा करायचं तुला? भूक लागली सगळ्याला. ताडपत्री फाटली होती. सिद्धू बोलो कुछ. हा हा ना, हा ना. गोट्या बोल बोल.
खोटं बोलायचं नाही. आदरणीय काका या ठिकाणी आमचे सर्वस्व असलेले जे आदरणीय गोट्या भाऊ व तसेच या ठिकाणचे आमचे नागरिक आदरणीय
चला.
अतुलजी वैजवाडे साहेब.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.